नमस्कार. आज दिनांक 5 ऑगस्ट 2024ला मौजा देलनवाडी, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर येथील माननीय श्री दादा, तुमचं पूर्ण नाव आणि परिचय.
शेखर मनोहर गायकवाड, देलनवाडी, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तालुका, जिल्हा, तुमचा संपर्क नंबर सांगा.
7588883517.
ठीक आहे दादा. हे तुम्ही जे झाडं लावले आहेत दादा क्रांती बायोटेक मार्फत, हे कशाचे झाड आहेत?
हे फणसाचं आहे.
याची काय खासियत आहे? हा फणस बारमाही फणस म्हणून
हे हा बारमाही फणस म्हणून लावला आहे आणि हा नोव्हेंबरमध्ये 5 तारखेला लावला आहे.
नोव्हेंबर 5 नोव्हेंबर 2023.
23.
ओके. आज दिनांक आहे 5 ऑगस्ट 2024.
24.
ठीक आहे. तुम्ही पहिले एक सांगा मला, या झाडाची हाईट केवढी होती जेव्हा झाड लावलं तेव्हा?
तेव्हा असेल 2 फूट,
2 फूट. आज किती हाईट आहे दादा तुमची हाईट आणि ते झाड?
5.5 6 फुटावर आहे.
नाही ना दादा, तुमची 5.5 फीट आहे, त्याच्यावरती 1 फूट 2 फीट जास्त येते ना दादा.
तो 7 फूट
7 फीट. ठीक आहे. किती महिन्यामध्ये हे 7 फीट झालं आहे? अजून 11वा महिना यायचं, 1 वर्ष व्हायचं आहे,
म्हणजे 8 महिने, 7वा महिना, आता 8वा महिना लागला.
8वा महिना लागला आहे.
हो,
म्हणजे 8 महिन्यामध्ये आपल्याला जर झाडाची ही क्वालिटी आहे. ठीक आहे. मागच्या वर्षी किती झाडाला फळं लागले होते?
पूर्णच लागले होते, छोटे छोटे पूर्णच.
छोटे छोटे फळं पकडले होते. ठीक आहे. आपल्याला किती महिन्यापर्यंत दिसले होते हे फळं?
हे बरेच दिवस राहिले ना.
राहिले ना?
हो,
ठीक आहे. आता मला सांगा, ही आता आपल्याला 8-9 महिन्याचं हे जे झाड आहे याच्यामध्ये आपल्याला या झाडाच्या काय समस्या दिसल्या? झाड मरताना किती दिसलं, काय दिसलं? फांद्या सुकताना,
नाही झाड तर आता आपल्याला एकही मरताना नाही दिसला.
फांद्या सुकताना काय, याच्यावर रोगराई काही, पानगळ काही, असं काय जाणवलं का ते सांगा.
नाही नाही नाही, तो तो आढळलाच नाही. नाही नाही नाही, तसं काहीच नाही जाणवला.
आपण ज्या शेतकऱ्यांकडून ही माहिती घेतो आहे त्यांनी 5 नोव्हेंबरला 2023ला ही लागवड केलेली आहे. आज 5 ऑगस्ट 2024 आहे. यामध्ये ह्या झाडाची जी क्वालिटी आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या हिशोबाने आपण सगळं हे तंत्रज्ञान दिलेलं आहे. ज्यावेळेस याला फळ लागतील त्यावेळेस पुन्हा यांची आपण माहिती घेऊ. दादा, याला खतामध्ये अजून काय काय दिलं होतं थोडं सांगाल?
खतामध्ये पोटॅश.
पोटॅश बारीकवाला, अजून काय दिलं होतं?
हो, मग काहीच नाही.
फॉस्फेट.
फॉस्फेट, फॉस्फेट आणि पोटॅश.
ठीक आहे. आज 5 ऑगस्ट आहे, तुम्ही आज कशा कशाची झाडं लावताय थोडं सांगा.
आज आंब्याचे, शेपाचे.
ठीक आहे. थोडंसं आंब्याच्या झाडाजवळ या थोडंसं. आज 5 ऑगस्ट 2024 आपल्या पुढे देलनवाडी, तालुका सिंदेवाहीमधून दादा पूर्ण नाव सांगा.
शेखर मनोहर गायकवाड.
ठीक आहे. आता हा आंबा जो आहे दादा, हा आंब्याचं नाव सांगा बरं थोडंसं. बसा ना थोडं खाली बसून सांगा.
आज स्वीट काटीमन.
हा स्वीट काटीमण आंबा आहे.
ठीक आहे दादा, याची खासियत सांगा दादा. तुम्ही जेव्हा क्रांती बायोटेककडून घेतलं, याची खासियत काय म्हणून सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितले की हा गोड आहे कच्चा असतानाच.
हो.
याला घुई नाही.
सीडलेस आहे, बी नाही आहे.
हो, बी नाही.
ठीक आहे. अजून काय सांगितलं आहे दादा?
हा बारमाही येणारा आंबा आहे.
बारमाही येणार आंबा आहे. ठीक आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतोय, हा जगामध्ये जो आंब्याची याची खासियत आहे, हा बाराही महिने येतोय, उन्हाळा पावसाळा तीनही ऋतूमध्ये, आणि जगातला सगळ्यात गोड आहे, अप्रतिम. कच्चा असताना गोड आहे आणि पिकल्यानंतर सुद्धा गोड आहे. आता मला सांगा, काही झाडाला याला बार पण आहे. आत्ता आपण आज लागवड करतोय.
हो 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 बारा आहे.
ठीक आहे. जो काही आहे आपल्याला पुढच्या आपण दिवाळीपर्यंत आपण याला काय दिसतंय आपण याचं हे घेऊ, अंदाज घेऊ. ठीक आहे दादा. आपल्या एरियात ही लागवड चालू आहेत. ठीक आहे. तुमचं दादा थोडं सांगा, तुम्ही छोटे बोला ना.
तू सांग ना, नाव सांग ना.
प्रथमेश राजू गायकवाड.
ठीक आहे. आज तुम्ही इथं कशाचं झाड लावलं आहे?
आंब्याचं.
आंब्याचा.
आंब्याचं लावलं आहे. ठीक आहे. तुमचं पण सांगा थोडं.
अक्षरा चंद्रशेखर गायकवाड.
तू ग ताई?
वैष्णवी जगदीश गायकवाड.
ठीक आहे दादा, याची वाट.